परमपूज्य तथागत भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी अभिवादन करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त मी आपणा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. बापूसाहेब सोनवणेंचं मनापासून अभिनंदन. बापूसाहेब सोनवणे गेल्या 10-12 वर्षापासून आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. त्यांचं जे सामाजिक कार्य आहे ते प्रशंसनीय आहे. अनेक कार्यक्रमांमध्ये मला त्यांनी निमंत्रित केलं आणि आजचा हा अत्यंत स्तुत्य असा आगळावेगळा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला, त्यासाठी त्यांचं अभिनंदन. विचारपीठावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय BG Wagh Saheb, retired IAS आहेत, डॉक्टर GL Wagh Saheb, Jayant Khattale Saheb, Vaman Gaikwad, Avinash Shinde Saheb, Bapusaheb Sonawane, Dadasaheb Gangurde, Latatai Gangurde, Humne Saheb, Sanjay Godke, प्राध्यापक उमेश पठारे साहेब. मान्यवरांची दोन शब्द ऐकली. वेळ प्रत्येकाला 5च मिनिटं आहे. मी 2 मिनिटं अध्यक्षाच्या परवानगीने वाढवून 7च मिनिट घेईन. तर आपल्याकडे आपण जेव्हा एखाद्या परीक्षा, एखाद्या पदवीला बसतो तेव्हा अभ्यासक्रम फार मोठा असतो आणि समजा उद्याच आपला पेपर येऊन ठेपला तर आपल्याला काय करावं लागेल? आपल्याला त्यातले निवडक निवडक प्रश्न काढावं लागतील आणि महत्त्वाचे जे प्रश्न आहेत त्याला टार्गेट करून ते सोडवावं लागतील. घरात political power is master key which through we can open all locks, Babasaheb म्हणाले. घराघरावर जाऊन भिंतीवर लिहून ठेवा की उद्या आम्हाला शासनकर्ती जमात व्हायचं आहे, आम्ही एकत्र असलो पाहिजे, बॅलेन्सिंग होत असलं पाहिजे, पहिल्यांदा पाडायचं मग जिंकायचं. मी बहुजन समाज पक्षामध्ये काम करत होतो, वकील होतो तेव्हा न्यायाधीश होण्यापूर्वी, आणि DS4चा पहिला कॅडर कॅम्प, पहिला कॅडर आहे मी, जे गड्डी गोदाम नागपूरला जे कॅडर कॅम्प झाला 1982. तर ह्या बहुजन विचाराचा चांगलाच अभ्यासक आहे आणि या देशामध्ये जर समता आणायची असेल तर ब्रेन वॉश केलं पाहिजे. जे तेली माळी कुणबी आहे, सोकॉल्ड स्वतःला सवर्ण समजतात, त्यांना ते सुद्धा शूद्र आहे, उवेर शूद्रा वाचून त्यांचं ब्रेन वॉश केल्याशिवाय इथे समता प्रस्थापित होणार नाही आणि आम्ही आमची प्रगती पण केली पाहिजे. हे दोन मुद्दे आहेत. अनेक थिअरी आहेत, पण प्रश्न असा आहे की परीक्षा उद्याच आहे, मग कसं करायचं? आता कोणते प्रश्न समोर आहे आ वाचून याचा आपण थोडक्यात विचार करू आणि ते प्रश्न सोडवणारी यंत्रणा कोणती आहे, कोणाच्या अधिपत्यामध्ये ते आहे याचा विचार करू आपण.
सगळ्यात आधी धर्म स्वातंत्र्य हा मुद्दा गंभीर आहे. या देशाला हिंदू राष्ट्र बनवण्याचं जे षडयंत्र चालू आहे, काल परवा निरंजन टकले म्हणाले या देशाचं नाव त्यांनी ठरवलं आहे आर्यव्रत, आर्यव्रत नाव ठेवायचं ठरवलेलं आहे. आणि इथल्या सत्ताधाऱ्यांचं जे वागणं आहे हे कशा पद्धतीचं आहे? अंगाला भस्म, 7-7 दिवस जाऊन मंदिरामध्ये लोटांगण घालणं, एक काय आहे? बाबासाहेब शेवटचं भाषण जे संविधान सभेत त्यांनी दिलं नोव्हेंबर 1949ला, 26 नोव्हेंबरला, की एखादा पक्ष जर स्वतःचं तत्वज्ञान संविधानापेक्षा श्रेष्ठ समजत असेल तर हा देश गुलामीत जाईल. ज्ञान आहे हिंदू राष्ट्रवादाचं, याला श्रेष्ठ समजत आहे संविधानापेक्षा. हे निवडणूक केवळ आमच्या समाजापुरती मर्यादित नाही, तर या देशाच्या स्वातंत्र्याशी निगडीत आहे. या देशामध्ये धर्म स्वातंत्र्य जे दिलं बाबासाहेबांच्या घटनेनी किंवा घटनाकारांनी, त्याचा अर्थ काय आहे की प्रत्येकाला आपल्या आपल्या धर्माचं पालन करण्याचा अधिकार आहे. आर्टिकल 25नी जो मूलभूत अधिकार आहे तो दिलेला आहे, परंतु या देशाला कोणताही धर्म राहणार नाही. आणि हे का केलं? त्यावेळी भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली होती. कोणत्या बेसवर झाली होती? मुस्लिम लीगनी मुसलमानांना इथे हिंदू चांगल्या रीतीनं वागवणार नाही, दुय्यम दर्जाची ट्रीटमेंट देतील, म्हणून त्यांनी वेगळे मुसलमानांसाठी वेगळं राष्ट्र मागितलं. त्यांना माहीत होतं की इथले हिंदू आमच्या विरुद्ध आम्हाला चांगल्या रीतीनं वागवणार नाही, म्हणून त्यांनी आपली कल्पना केली आणि पाकिस्तान बनवलं. ब्रिटिशांनी त्यांना पाकिस्तान दिलं. अनेक आता त्यामध्ये कारणं सांगतात की ब्रिटिशांना, अमेरिकेला हा मोठा देश राहू नये, त्याचे तुकडे पाडावे आंतरराष्ट्रीय योजनासाठी वगैरे, काही का असेना, पण मुस्लिम राष्ट्र जेव्हा तिकडे होते तेव्हा भारताच्या संविधान निर्मात्यांना हे राष्ट्र हिंदू राष्ट्र करणं काही मोठी गोष्ट नव्हती, फार सोपी गोष्ट होती. त्यांनी म्हटलं असतं की तुम्ही आप हिंदू मुस्लिम हो गए, हम हिंदू होते, हम हिंदू राष्ट्र करतो, कारण मुस्लिम वेगळे झाले, कारण बेसच तो होता. परंतु 284 सदस्यांच्या सह्या आहेत संविधान सभेमध्ये, संविधानावर शेवटच्या सह्या, त्यामध्ये सर्वानुमते या देशाला त्यांनी हिंदू राष्ट्र केलं नाही तर सेक्युलर कंट्री केला, निधर्मी राष्ट्र केलं. का केलं? त्यांच्यासमोर जागतिक लेवलचा आदर्श होता.
युरोप कंट्रीज, अमेरिकेला केव्हा 17व्या शतकात स्वातंत्र्य मिळालं? अमेरिकासारखा बलाढ्य देश का का पुढे गेला? सेक्युलर कंट्री आहे, युरोपियन कंट्री सेक्युलर आहेत. त्यांचा धर्म स्वतःचा हा ख्रिश्चन आहे, परंतु त्यांनी आपल्या कॉन्स्टिट्यूशनला धर्म दिला नाही. आणि ज्या पाकिस्ताननी स्वतःला इस्लाम धर्म दिला, पाकिस्तानच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये नमूद आहे की मुसलमानाशिवाय कोणीही तिथला पंतप्रधान होऊ शकत नाही आणि तिथल्या मायनॉरिटीजवर अन्याय होतात. मायनॉरिटीजमध्ये हिंदू आहेत, बौद्ध आहेत, जैन आहेत. तिथे म्हणजे तिथे इतकी आर्थिक परिस्थिती बिघडली आहे, कारण त्यांचं सगळं कुराण आणि अल्लाह के भरोसे चलता है. म्हणजे अल्लाह त्याच्यावर जे आधारित त्यांचे जे पॉलिसीज होतात सगळ्या इकॉनॉमिकल सगळ्या, त्यामुळे इतकं लयाच गेलं की तिथं खाने के लाले आहे असे सांगतात. ते युट्यूबर्सचे तुम्ही भाषण आहेत, युट्यूब बघा त्यांचे, पाकिस्तानचे काही युट्यूबर्स आहेत, मुली आहेत, तिथल्या मुलाखती दाखवतात. आणि राष्ट्रवादाचं काय, आपल्या इथल्या माणसाला जर विचारलं की तुला राष्ट्र महत्वाचं की धर्म महत्वाचा, तर आपला मनुष्य म्हणतो, म्हणजे इन्क्लुडिंग हिंदू सुद्धा, 95% लोकांच्या तोंडून मी ऐकलंय की तो म्हणतो की माझा राष्ट्र मोठा आहे. आणि मुस्लिम लोकांच्या मुलाखती जेव्हा मी ऐकतो त्यांच्या चॅनलवर, तर ते म्हणतात की हमारा अल्लाह बडा है, हमारा धर्म बडा है. ही परिस्थिती कशी निर्माण झाली तर कॉन्स्टिट्यूशनमुळे झाली. इथल्या स्वतःला एखाद्या पुजाऱ्यासारखं वाग दाखवणं, प्रिटेंड करणं चालू केलं आणि त्यामुळे आज धर्मांधता म्हणजे सेक्युलर म्हणाल तुम्ही, त्याच्यावर सुद्धा टीका होते. तुम्ही सेक्युलर आहे, आम्ही लॉ शिकलो, आम्हाला प्रिएम्बलमध्ये सेक्युलर, प्रिएम्बलमध्ये 42वी घटना दुरुस्ती करून इंदिरा गांधींनी सेक्युलर शब्द टाकला. त्यांना दूरदृष्टी होती, त्यांना जाणीव होती या गोष्टीची की उद्या चालून हे प्रतिगामी शक्ती या देशाला धर्मांध बनवेल, म्हणून त्यांनी 42वी घटना दुरुस्ती 76ला केली, 1976ला, आणि त्यामध्ये सेक्युलर आणि समाजवादी हे दोन शब्द टाकले. महान होत्या त्या, मी या बाबतीत तरी त्यांचा सन्मान करेन. परंतु आज की आमच्या नोकऱ्या, बाबासाहेब म्हणतात सरकारी नोकरीमध्ये जा, ब्राह्मणांचं महत्त्व यासाठी आहे की ते सरकारी नोकरीमध्ये आहेत. आणि आम्ही जेव्हा सरकारी नोकऱ्यांमध्ये जायला लागलो तर यांनी खाजगीकरणाचा मोठा झपाटा सुरू केला. कोणाच्या हाती आहे, कोण करते आहे, विषय केंद्राचा आहे, हा राज्याचा नाही. आणि म्हणायचं आहे की आपण आज उद्याची परीक्षा आहे, आपले जे मूलभूत हक्क आहेत ते कसे सुरक्षित राहील याचाही विचार करा.